जे बाहेर आलो ते मस्साजोगला मी त्यांना भेटून आलो, धनंजय देशमुखांना त्यांना भेटलो. त्या कुटुंबाबद्दल आत्मीयता आहे, त्याच्यामध्ये न्याय शंभर टक्के मिळायला पाहिजे. आम्ही जे म्हणतो न्याय मिळायला पाहिजे, आतून एक आणि बाहेरून एक म्हणत नाही. आम्ही जे म्हणतो ते उघडपणाने सांगतो, त्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे. आतून वेगळी भावना आणि बाहेरून वेगळी भावना ठेवणारे आम्ही नाही.
बाहेरून ही बाबा कोणी ठेवली असेल?
बाहेरून वेगळी भावना कोण ठेवते? तुम्ही आता मध्ये काही तुम्हाला उदाहरणं पाहायला मिळाले ना. बाहेरून वेगळी भावना म्हणजे त्या कुटुंबाबद्दलची यांना काय आत्मीयता आहे मला सांगा. सुरेश धसांबद्दल बोलतोय मी. हे जे त्या कुटुंबाचं जे आत्मीयता तिथं दाखवते हे नाटकी आहे सगळं साहेब. कारण वाल्मिक कराडांचे आणि सुरेश धसांचे वीस वर्षापासूनचे संबंध आहेत सगळे. याच्यातच आहे का? लाव ना, लाव ना, त्याचे मी दादाला पाठवलेली ना, लाव. आजी दादांच्या याच्यावर बी बघू इकडं आहे का तुझ्या याच्यात आहे? हा, आपण ते फोन लावला तेच आहे ना? हा लाव ना, ऐकून त्यांना काय ते.
असं असं झालं.
ते याला फोन लावलेला त्यांनी आपल्याला हे केलं.
त्याचा होऊन आलेला.
हम्म. मला माहिती ना, माझ्या मतदारसंघामध्ये त्यांनी प्रत्येक गावात तिथून निरोप दिले होते त्यांनी. याच्यावर ना
अरे या विठ्ठल सानपला सगळं माहिती बघा, त्यांना एक फोन आलेला आहे.
म्हणजे तुम्हाला आलता आणि त्यांना आलता.
मला एक आला, इथं रवीला बी आला होता. हे सांगत नाही की यायला आलं त्याला, यांना बी बऱ्याच जणांना. मला रात्री साडे अकरा बारा वाजता फोन आला, मी झोपलेलो होतो त्यावेळेस.
कोणा?
एकदा मिस कॉल पडला, त्यानंतर वाल्मिकांनाच,
हा
त्यानंतर लगेच मला सांगितलं, मला हे केल्यानंतर मी नवनाथला फोन लावला, म्हणलं तुला आलता फोन? नाही म्हणलं. मला विश्वासला विचारलं, सतीशला विचारलं, तर ते सतीशला मला तर सकाळी उठलं की झोपेतून मला पंची काढेच फोन आला पुन्हा. साडेआठ नऊ वाजता आला असं, आंघोळ बिंघोळ करूच तर ते आलता. आले नंतर ते म्हणले तुम्ही आंबळनेरला या. त्याच्यानंतर विश्वासचा आला की म्हणले आपल्याला आंबळनेरला बोललेलं तर जाऊ म्हणले, मी म्हणलं येतो. मी विश्वास तिथं गेलो तर मग सतीश तिकडून आला, मग नवनाथ, वनी दादा, धनंजय गरकळ आणि ते माऊली नागरगोजे
ते बी होते का?
मग
त्यांना बोललं होतं का ते आलती?
अमळनेरला
बर बर बर.
विठ्ठल अं, जिनेच फोन लावले होते ना ते विठ्ठल चालत सगळ्यांना.
हा हा
आणि मग ते तिकडले तुमच्या आष्टीकडचे पण होते, पारोद्याचे पण होते,
बरोबर.
वंशी होता. म्हणजे लई असं म्हणजे हे नाही, पण एकाची पण काका जाऊ काय विषय असं म्हणजे एकाची सकट मानसिकता नाही, कुठं काही हे नाही. ते आपण आम्हाला म्हणले सगळेच असं ठरवलं की उद्या जायचं, तिथं जाऊन सांगायचं साहेब आम्ही आम- राजकारणातून संन्यास घेऊ, आम्हाला ते असं नाही म्हणा.
नेमकी लावायला पाहिजे, ते तिसरंच लावलेत. ती लाव, ती लाव.
मेन लावा, मेन लावा, मेहंदी.
त्याच्यात विचारलंय हे, बाकी नंतर मी विचारलो त्याला. हम्म बघू इकडं, तू ना शहाणाच माणूस.
ऐका एक मिनिट काका, असं झालं, असं असं झालं.
हा बोला
बोलतोय.
हा बोला ना.
दुपारी काहीतरी फोन करीत होते.
हा दुपारी केलं मी तुम्हाला ना ते फोन आला
कोणाचा फोन आला म्हणले?
अण्णाचा.
वाल्मिक अण्णाचा?
हा
काय म्हणले ते?
ते म्हणले होते उद्या तिथं बोलून घ्या, म्हणजे याला बोला म्हणले होते,
कोणाला?
म्हणजे उद्या या म्हणले होते इकडं परळीला.
नाही हो, तुम्ही मला नाही दुपारी सांगत होते कसला फोन आला, मी तुम्हाला रेकॉर्डिंग दाखवतो काय.
मला तिकडे फोन रवीला गेला आणि रवीने माझा मेसेज करून माझा नंबर दिला मला. मी झोपेल होतो रात्री, मला साडे अकरा वाजता फोन आला होता त्यांचा
हा हा काय म्हणले?
की सुरेश अण्णाच काम करा.
ऐकलं? बर,
हम्म.
म्हणजे वाल्मिकांना तुम्हाला सांगितलं?
हा फोन केला. मी कोणालाच नाही सांगितलं. मी मग हे आप्पा रातचा त्यांचा सगळ्यात फोन आला तर मग महाबळनेरला गेलो काय.
तर हा अं, कोण होतं?
हे कोण कोणाशी बोलतंय? हे कोण कोणाशी बोलतंय?
हे सरपंच आहेत एका गावचे. त्या सरपंचाचा मला एक दुपारी फोन आला, मी रात्री परत त्याला फोन केला तर त्यांनी मला असं सांगितलं की वाल्मिक अण्णाचा आम्हाला सगळ्याला फोन आलेत की यांचं सुरेश अण्णाचं काम करा म्हणून. आणि ते त्याला आता ते आकान काय बाकान काहीतरी म्हणतात आता.
म्हणजे तुमचं
अहो यांचे सगळे संबंध आहेत, आज आजचे नाही, दहा दहा वीस वीस वर्षापासूनचे वाल्मिक अण्णाचे आणि सुरेश अण्णाचे संबंध आहेत. हे मी तुम्हाला उघड इथं सांगतो.
यावर तुम्हाला असं म्हणायचं का हे दोघं एकच आहे?
आता कोणत्या ह्याच्यात लिहून द्यावं लागेल काय? आता मी जे सांगितलं तुम्हाला, तुम्हाला ऐकवलंय मी आता विधानसभेमध्ये त्यांनी त्यांचं काम केलंय, आम्हाला अशी माहिती मिळाली. आता ते हे नाही सांगता येतं, पण आर्थिक सुद्धा त्यांनी त्यांना मदत केली, हे त्यांच्या मंडळीने सुद्धा मध्ये सांगितलं होतं त्यांच्या याच्यामध्ये. आणि ठीक आहे, विधानसभेमध्ये लगेच विधानसभा झाली की महिन्यातच काय झालं यांचं, हे काय नाही, हे फक्त मी हाणल्यासारखं करतो आणि तू रडल्यासारखं कर, हा प्रकार चालू आहे. हा सगळ्यांना येड्यात काढायचा प्रकार चालू आहे. याच्याकडे सगळ्या समाजातल्या लोकांनी लक्ष दिलं पाहिजे. आम्ही एक शेतकरी कुटुंबातले माणसं आहेत, समोर आलो तर खरं बोलू, खोटं बोलायची ज्या दिवशी पाळी येईल त्या दिवशी समोर सुद्धा येणार नाही.
मग ही सगळा जो घटनाक्रम आहे हा तुम्ही तुमच्या पक्षश्रेष्ठीकडे आणि तुमच्या जिल्ह्याच्या नेत्याकडे मांडला नव्हता का?
त्यांच्या का सगळ्यांच्या याच्यावर मी तो विषय घातला कानावर, त्या विषय घातला होता. आताही ह्या सगळ्या बाबतीत ह्या याच्या बाबतीत मी बोललोय. पण आता मी सांगितलं ना, तुम्ही मीडियावाल्यांच्या कृपेने आता ते जरा पतंगवारच्या वाऱ्यात गेलेला आहे.
मग इतके दिवस तुम्ही समोर का नाही आले?
असं नाही काय तुम्ही आता समजा तीन महिने झाले.
मी सांगितलं ना तुम्हाला, दोन महिने मी सव्वीस जानेवारीला बाहेर निघलोय, आजारी होतो मी.
त्या अगोदर इलेक्शन झाल्यानंतर.
इलेक्शन झाल्या इलेक्शनच्या आधीच मला ते झालं होतं. लिगामेंटचे माझे दोन्ही लिगामेंट फाटले होते इलेक्शनच्या आधी. तसंच मी इलेक्शन केलं आणि इलेक्शन झाल्यावर पुण्याला मी चार पाच दिवस आराम केला, बरं वाटेना म्हणून पुण्याला दाखवलं. तर पुण्याला दाखवल्यानंतर मला डॉक्टरांनी सांगितलं की बुवा ते तुम्हाला बेड रेस्ट घ्यावं लागेल. मला चालता येत होतं, वॉकरवर चालत होतो मी. मला त्या मोर्चाला यायचं होतं कोणत्या, पण वॉकरवर मोर्चाला कसं यायचं, मग माझ्या पुतण्याला माझ्या मुलाला मी पाठवलं होतं. आणि त्या सगळ्या याच्यामध्ये त्या कुटुंबाच्या बाजूने आम्ही आहोत हे मी स्पष्टपणाने सांगतो. पण हे जे चाललंय हे खरं आहे का एवढं देशमुख कुटुंबांनी तपासलं पाहिजे. जरांगे पाटलाच्या लक्षात आलंय, जरांगे पाटलांच्या लक्षात आलंय ती, पण देशमुख कुटुंबांनी सुद्धा लक्षात आणलं पाहिजे. हे ह्यांचे खूप दिवसापासूनचे संबंध आहेत.
दुसरीकडे आपण जर बघितलं तर भाजपच्याच नेत्या अं, पंकजा मुंडे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी माझं काम केलं नाही असा आरोप देखील सुरेश धसांनी अं, निवडणुकीच्या नंतर जी सभा झाली त्यामध्ये केला होता. तर दुसरीकडे तुमच्याच पक्षाच्या अं, काहींनी अं, तुमच्या विरोधात काम केलं तुम्ही सांगताय, नेमकं झालंय काय अशा मतदारसंघात?
नाही झालंय काय म्हणजे आता मी तुम्हाला त्याचं हे पुरावा दिला आणि अजूनही तुम्ही लोक म्हणले चार दोन जण ज्यांना निरोप आले ते समोर आणा, ते समोर आणतो मी. आता पंकजताईंनी तिथं सभा घेतल्यात, माझी तिथं सभा कोणी घेतली नाही. एक आजी दादाची फक्त सभा माझ्यासाठी झाली ती, ती बी शेवटच्या दिवशी, आणि तो बी टायमिंग दिला तर सकाळी दहाचा. सकाळी दहाला सभा असताना पंचवीस हजार लोक जमले होते तिथं. तुम्ही होते ना तिथं, पंचवीस हजार लोक होते आणि मला मतं पडले बावीस हजार. मग त्याच्यात कसं झालं ते बघा. दहाला कुणी सभेला येतं का, सातला कुणी निघतं का आत्मीयता नसेल तर? शेवटचं गाव तरडगव्हाण आणि तिकडचं शेवटचं गाव मिलिटरी कॅम्पस पाशी आहे साकत. दीडशे किलोमीटर उभा आणि दीडशे किलोमीटर आडवा मतदारसंघ आहे. सातला कोण निघतं घरून? सात वाजता गाड्या निघाल्या, पंचवीस हजार लोक. दादांनी सुद्धा त्या दिवशी कबूल केलं की मी सुद्धा दहा वाजता सभा घेऊ शकत नाही, पण मी घेतली. आता ते मला पुढचं लय बोलायचं नाही, कारण माझा हात दगडाखाली आहे सध्या, त्याच्यामुळे.